नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. कित्येक दिवसापासून भारतीय जनता पक्षाला पुणे जिल्ह्यामध्ये लागलेली गळती थांबता थांबत नाही, तर दुसरीकडे लोकसभेला झालेला दारुण पराभव आणि ताज्या सर्वेनुसार महाविकास आघाडी पुन्हा एकदा सत्तेमध्ये येण्याचे चिन्ह आहेत आणि दुसरीकडे भारतीय जनता पक्षाने अजित पवारांना सोबत घेणे महागात पडू लागलेले आहेत. जे ताजे सर्वे येत आहेत त्यानुसार मात्र भारतीय जनता पक्षाचे नेते भारतीय जनता पक्षाला रामराम ठोकताना दिसत आहे. बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या पा निमित्ताने पुणे जिल्ह्यात राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. जिल्ह्यातील सर्वाधिक मतदारसंघ असलेला चिंचवड मतदारसंघ यामध्ये मोठी राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण या ठिकाणी भाजपच्या स्थानिक आमदारांच्या विरोधात दंड ठोपटल्याने अनेक राजकीय उलथापालथ्या होताना दिसत आहे. अनेक दिग्गज नगरसेवकांनीही भाजपची साथ सोडली आहेत. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या पक्षामध्ये जाण्यासाठी चढावर सुरू आहे असतानाच चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या भाजपच्या आमदार सध्या अश्विनी जगताप आहेत आणि याच ठिकाणी त्या निवडणूक लढण्यासाठी पुन्हा एकदा त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे. भाजपचे शहराध्यक्ष शंकर जगताप यांनीही या मतदारसंघावरती दावा ठोकला आहे. त्यामुळे याच मतदारसंघामध्ये आता विद्यमान आमदारांचे तिकीट कसं कापायचं हा प्रश्न पडलेला असतानाच विद्यमान आमदार निवडणुकीच्या तोंडावरती मोठा राजकीय भूकंप या पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये होताना दिसत आहे. त्यांनी आपले जवळचे नगरसेवक पदाधिकाऱ्यांची मीटिंग घेतल्याने भाजपच्या वीस माजी नगरसेवकांचं अश्विनी जगताप शरद पवार गटामध्ये जाऊन प्रवेश करणार असल्याची चर्चा सध्या सुरू सुरू आहे. त्यामुळे अश्विनी जगताप यांनी शरद पवार यांची भेटसुद्धा घेतलेली आहे बघितली आहे. जवळपास पिंपरी चिंचवडमधील वीस नगरसेवक अश्विनी जगताप यांच्यासोबत तुतारी हातामध्ये घेण्याच्या तयारीमध्ये आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये आता चांगलीच रंगत आलेली आहे. लोकसभेमध्ये झालेल्या दारुण पराभव आणि विधानसभेचा सर्वे डोळ्यासमोर ठेवत भारतीय जनता पक्षाची गळती थांबता थांबत नाही. एकीकडे जनतेने असलेली नाराजी आणि फोडाफोडीचं राजकारण, त्याचबरोबर ती भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्याच नेत्यांना मंत्रिपदेही दिली, आता महागात पडू लागलेला आहे. त्यामुळे विद्यमान आमदार जर सोडत असतील तर अधिकारी आता बाहेर पडणार असतीलच, अशा प्रकारचं वातावरण भारतीय जनता पार्टीमध्ये झाले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.